मृणालताई, दिग्पाल विराजसचे सर किंवा त्याचे शिक्षक म्हणून आणि विराजसची आई तुम्ही, या सिनेमात पण जी आईची भूमिका ती तुमच्याकडे आणि तो एक शेवटचा शब्द म्हणा किंवा तो हुकूम तुमचाच असतो. अशा वेळी तुमच्यातला दिग्दर्शक किंवा तुमच्यातला ज्येष्ठ कलाकार म्हणून दिग्पालला काय काय सूचना होत आल्या आहेत इतक्या संपूर्ण सिनेमांपर्यंत, किंवा तुम्ही काय काय त्याला सांगत आलात?
दिग्पालची तयारी एवढी असते की त्याला सांगायला लागत नाहीच. मी म्हटलं मगाशी की तो प्रत्येक कॅरेक्टर्स आहे ना, प्रत्येक सिनेमामध्ये कोणते विशेष येऊ शकतात त्याचा आधीच अभ्यास करतो. मात्र कधी कधी असं होतं की आपल्याला पण काहीतरी सुचतं आणि हे केलं तर किती भारी होईल असं करण्याचा प्रयत्न करतो. यावेळेला मात्र मी एक हट्ट केला होता की हा सिनेमा आग्र्याला बराच घडतो ना, कारण तिथे अडकले होते ते सगळे, त्यामुळे त्यांचे बरेच सीन्स हे एकत्र त्या एका कोठीमध्ये झाले, तर ते एकच लोकेशन सतत दिसत होतं. तर मी म्हटलं की इकडे आपण राजगड दाखवताना ओपनमध्ये करूया शूटिंग, की कधीकधी माणूस ना मोकळा असला तरी परिस्थितीने इतका बांधला गेलेला असतो, हा कॉन्ट्रास्ट खूप छान दिसेल. आणि इथे बांधलेले असले तरी इतकी प्लॅनिंग चाललेली आहे की मनं त्यांची वेगवेगळ्या दिशांनी प्रयत्न करून बघता तिथनं कसं निसटता येईल. हा एक खूप छान विरोधाभास आम्हाला दाखवता आला. आणि दुसरं म्हणजे आम्ही एक सुरुवातीलाच मला वाटतं पहिल्या 1-2 दिवसातच एक सीन करत होतो, ज्याच्यामध्ये मला वाटलं की आऊसाहेबांचा खूप विरोध असेल, संभाजी महाराजांना घेऊन जाऊ नको असं त्या म्हणतील, असं माझं म्हणणं होतं. दिग्पालनी सीन दिला होता पण तो थोडा सौम्य होता आणि तो त्याला नेलं तर इथे काय होईल या पद्धतीचा होता. तर मी म्हटलं मला असं वाटतंय की ती आई भांडेल आणि म्हणेल नाही न्यायचं, ह्याला कशाला न्यायचं आहे तुला, तू तर करणारच हे सगळे उद्योग, मग 15व्या वर्षी तू स्वराज्याला वाहिलं आम्ही तुला, त्यानंतर सतत तू स्वतःचा जीव पणाला लावतोस, शाहिस्तेखान झाला, अफजल खान झाला, पन्हाळा झाला, असे अनेक प्रसंग तू स्वतःवर ओढवून घेतोस, जिंकतो, सगळं मान्य आहे. हा मुलगा अजून तयार झालेला नाही, याला न्यायचं नाही, असं काहीतरी आपण करूया. आणि त्यांनी इतकं सुरेख भांडण लिहिलं, जिजाऊ आईसाहेब आणि महाराज यांच्यामध्ये होत असणार ना मतभेद होत असतील, भांडणं होत असतील, कधी कधी बोलत नसतील एकमेकांशी, आणि दोघांनाही मतं असतील, कारण ही बाई इतकी स्ट्रॉंग होती, तिने स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि त्या राजाला घडवलं, आणि अर्थातच तिची इच्छा अशी असणार की आता हा धाकटा जो राजा आहे, महाराजांच्या मागे लोक ह्याच्याकडेच बघणार आहेत, हाच राजा असणार आहे, तर तू ते जिंकून येईपर्यंत ह्याला कशासाठी घेऊन जायचंय बरोबर. तर हा सीन त्यांनी तिथल्या तिथे पॅकअप केला आणि एक तास दीड तासामध्ये तो सीन लिहिला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही हे भांडण केलं जिजाऊ साहेब आणि शिवाजी महाराजांचं. तर अशा गोष्टी घडतात.
सुचवल्या त्याला आणि त्याला त्या पटल्या. आपण दिग्दर्शक म्हणून नाही सुचवायचं, आपण या मालिकेतला शिवराय अष्टकचा एक भाग आहोत म्हणून आपणही विचार करत असतो, आपण वाचन करत असतो, आपल्यालाही अनेक गोष्टी सुचत असतात, फील होत असतात, त्या त्याच्यापर्यंत पोहोचवणं हे आमच्या सगळ्यांचं कामच आहे. कारण तो मगाशी म्हटला की तो पुढे असतो आणि आम्ही सगळे त्याच्याबरोबर असतोच असतो, त्यामुळे आम्ही सुचवतो. कधी कधी तो म्हणतो नाही असं नाही, आम्ही तेही ऐकतो. पण आनंदाची गोष्ट ही आहे की आम्हाला सगळ्यांना वाटणारी जी भावना आहे महाराजांबद्दल आणि अष्टक पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठीची जी तळमळ आहे की सततच आपण तक्रार करतो की मुलांना निदान एक वर्ष शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवा, नुसतं जय म्हणायला शिकवता, एक पूर्ण वर्ष शिकवा ना त्यांना. शिवाजी महाराजांनी त्यांचं राजकारण काय होतं, त्यांनी नाणी पाडली म्हणजे काय केलं, त्यांचा राज्याभिषेक का झाला, त्यांचे समुद्री किल्ले कसे होते, त्यांचा आरमार कसं होतं, त्यांच्या या सगळ्या चढाया त्यांनी केलेल्या किती कमी माणसांबरोबर केल्या, हे सगळं शिकवायला पाहिजे मुलांना, पण नाही शिकवलं जाते. तर आपण शिकवूया अष्टकातून, आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. केवळ ती घटना नाही तर घटनेच्या आजूबाजूला पण काय काय आहे ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. हे ठामपणे मानणारी ही आमची टीम आहे आणि त्यामुळे आम्ही असं सुचवतो, काही काही गोष्टी हो म्हणतो तो, काही काही गोष्टी नाही म्हणतो, पण it's all in the game आणि आम्ही त्याच्याबद्दल काही वाटून घेत नाही.